नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या समाजाबद्दल म्हणजे पारधी समाजाबद्दल बोलणार आहोत.
हो, आणि त्यांच्यासाठी जे एक राज्यस्तरीय संमेलन होऊ घातलंय.
अगदी. राज्यस्तरीय आदिवासी पारधी न्याय हक्क समरसता संमेलन.
नावच खूप बोलकं आहे, न्याय, हक्क, समरसता.
बरोबर. आपल्याकडे काही रिपोर्ट्स, काही नोंदी आहेत, त्यातून या समाजाची आजची परिस्थिती काय आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे बघूया.
नक्कीच. म्हणजे हे फक्त एक संमेलन नाहीये, तर हा अनेक वर्षांचा संघर्ष आहे खरं तर. त्यांना ऐतिहासिक अन्याय तर झालाच आहे, पण आजही बघा, म्हणजे साधे घटनादत्त हक्क मिळत नाहीत, सामाजिक स्वीकृतीचा अभाव आहे.
हो, आणि हे जे आपल्याकडे सोर्सेस आहेत त्यात हे अगदी स्पष्ट दिसतंय, म्हणजे आव्हानं किती मोठी आहेत आणि शासनाचा प्रतिसाद कसा आहे किंवा नाहीये.
अगदी, प्रतिसादामधल्या त्रुटीच जास्त दिसतायत.
सर्वात मोठा मुद्दा कोणता दिसतो यात? जमीन आणि घरं, बरोबर?
हो, अगदी. कारण एका बाजूला शासन म्हणतंय की आमच्या योजना आहेत, पारधी आवास योजना, जमीन हक्क योजना.
हो, कागदावर आहेत.
पण मग दुसरीकडे काय होतं, इंदापूर तालुक्यातलं ते बाभुळगाव.
अच्छा, ती घटना.
हो, तिथे सौर ऊर्जा प्रकल्प येतोय म्हणून म्हणजे अनेक वर्ष राहणाऱ्या कुटुंबांना हटवलं.
हटवलं तिथून.
अगदी लाठीचार्ज वगैरे झाल्याचे पण व्हिडिओ आलेत समोर.
अरे बापरे. म्हणजे हे कसं, एकीकडे योजना आणि दुसरीकडे हे असं.
हाच तर मुद्दा आहे. ही फक्त विसंगती नाहीये, ही धोरण आणि अंमलबजावणी यातली भयंकर मोठी दरी आहे. म्हणजे तुम्ही आश्वासन देताय घर देण्याचं, जमीन देण्याचं आणि दुसरीकडे विकासाच्या नावाखाली त्यांनाच बेघर करताय.
आणि ती जागा पण गायरान जमीन होती असं काहीतरी आहे ना?
हो, ती 8 एकर गायरान जमिनीचा वाद आहे आणि त्यात पाच जणांवर गुन्हे पण दाखल झालेत.
म्हणजे हे फक्त अतिक्रमण काढणं एवढंच नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे आदिवासींच्या हक्कांवर गदा आणण्यासारखं आहे. आणि मग समरसता कशी येईल? लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वासच उडतो ना अशाने.
बरोबर. अच्छा, आणि इतर योजनांचं काय? म्हणजे त्यांना लाभ मिळतोय का?
तिथेही अडचणी आहेत. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे जात प्रमाणपत्र. तेच मिळत नाही अनेकांना. मग नोकरी नाही, शिक्षण नाही, शिष्यवृत्ती नाही, काहीच नाही.
म्हणजे अगदी मूलभूत गोष्ट आहे ही.
हो. आणि मग खावटी कर्ज योजनासारख्या योजना, ज्या गरजेच्या वस्तू घेण्यासाठी असतात, त्यांची माहिती पण पोचत नाहीये लोकांपर्यंत. छत्तीसगडमध्ये पण अशीच समस्या आहे असं काही नोंदींमध्ये म्हटलंय.
म्हणजे प्रशासन लक्ष देत नाहीये का, की माहितीचा अभाव आहे?
दोन्ही आहे. म्हणजे प्रशासकीय उदासीनता तर आहेच आणि माहिती पोहोचवण्याची जी यंत्रणा आहे ती कमी पडतीये. कागदावर सगळं छान दिसतं, पण प्रत्यक्षात गरजूंपर्यंत पोचतच नाहीये.
आणि ह्या सगळ्या प्रशासकीय लढाईमध्ये त्यांची स्वतःची जी ओळख आहे, संस्कृती आहे, त्याचं काय होत आहे?
तोही एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे त्यांच्यात देवक नसणं ही एक वेगळी गोष्ट आहे. लग्नाच्या पद्धती वेगळ्या आहेत, दफनविधी वेगळे आहेत.
हो, तसं नमूद केलंय.
पण आता आधुनिक जगात या सगळ्या परंपरा टिकवणं हे एक आव्हान बनलंय.
आणि इथेच समरसता या शब्दाचा खरा अर्थ लागतो.
म्हणजे काय?
म्हणजे बघा, समाजाला मुख्य प्रवाहात आणायचे, पण त्यांची सांस्कृतिक ओळख पुसून टाकायची नाहीये.
बरोबर.
विकासाचा अर्थ असा नको की त्यांची अस्मिताच नष्ट व्हावी. धोरण आखताना त्यांच्या या वेगळेपणाचा विचार व्हायला हवा.
तो सध्या होतोय असं वाटतं का? म्हणजे योजनांमध्ये आपण आकडे बघितले, आवास योजनेत 1.25 लाख वगैरे.
आकडे आहेत, जसं आवास योजनेत 21 ते 31 लाख अनुदान आहे. जमीन हक्क योजनेत 4 एकर कोरडवाहू किंवा 2 एकर बागायती जमीन द्यायची असं आहे.
हो.
पण अंमलबजावणीत कायदेशीर अडचणी येतात. तो तुकडेबंदी कायदा 1947 आहे ना, त्याचं पालन करायचं, मग खडकाळ किंवा क्षारयुक्त जमीन घ्यायची नाही, या सगळ्या अटी आणि प्रशासनाचा उशीर यामुळे योजना असून नसल्यासारख्या होतात.
अरे देवा, म्हणजे सगळीकडून कोंडी आहे.
तसंच काहीसं दिसतंय.
पण या सगळ्यात काही संघटना पण काम करत आहेत ना?
हो, आहेत. काही संघटना, जसं की भारतीय आदिमजाती सेवक संघ, जी ठक्कर बापांनी सुरू केली होती, ते गांधीवादी मार्गाने काम करतात.
ओके, समाजसेवा वगैरे.
हो, आणि दुसरीकडे अखिल भारतीय आदिवासी महासभा सारख्या संघटना आहेत, मनीष कुंजाम ज्याचे अध्यक्ष आहेत, त्या राजकीय पातळीवर हक्कांसाठी लढतात.
म्हणजे दोन वेगळे अप्रोचेस आहेत.
हो, आणि खरं तर दोन्हींची गरज आहे. सामाजिक बदल पण हवा आणि राजकीय हक्कांसाठी संघर्ष पण हवा.
म्हणजे समन्वय साधणं महत्वाचं आहे.
अगदी. आणि हे जे संमेलन आहे त्यात कदाचित हा समन्वय साधण्याचा एक प्रयत्न असेल. वेगवेगळ्या संघटना एकत्र येऊन एक आवाज उठवतील तर तो जास्त प्रभावी ठरेल.
मग या संमेलनातून नक्की काय अपेक्षा ठेवायच्या? काही ठोस मागण्या किंवा ठराव होऊ शकतात?
हो, नक्कीच. जसं की जात प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सोपी करावी, इंदापूरसारख्या घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून जमिनीला कायदेशीर संरक्षण मिळावं.
योजनांची अंमलबजावणी नीट व्हावी.
अगदी. आणि त्यांची सांस्कृतिक ओळख जपण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलावीत, यावर चर्चा आणि मागणी होऊ शकते.
म्हणजे हे मुद्दे महत्वाचे आहेत.
पण फक्त ठराव होऊन उपयोग नाही, शासन त्यावर काय करतं हे बघणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे एकंदरीत काय दिसतंय की पारधी समाजासाठी न्याय, हक्क आणि समरसता हे शब्द अजूनही प्रत्यक्षात यायचे आहेत.
हो, खूप मोठी दरी आहे. शासकीय धोरणं आणि जमिनीवरची परिस्थिती यात.
खरंय.
आणि हे आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं बघा. जेव्हा हे मोठे विकास प्रकल्प येतात, सौर ऊर्जेचा असो किंवा दुसरा कुठलाही, तेव्हा ज्या समाजावर त्याचा परिणाम होतोय त्यांना विश्वासात का घेतलं जात नाही?
हाच मोठा प्रश्न आहे.
त्यांचं पुनर्वसन कसं करायचं याचं नियोजन नीट का होत नाही? त्यांना फक्त विस्थापित न करता त्या विकासाचे भागीदार कसं बनवता येईल?
हा विचार व्हायला हवा.
अगदी. खऱ्या अर्थाने समरसता तेव्हाच येईल जेव्हा विकासाच्या प्रक्रियेतच स्थानिक समाजाचा सहभाग असेल, त्यांच्या हक्कांचं संरक्षण होईल.
कदाचित त्यासाठी काही वेगळे कायदे किंवा धोरणात्मक बदलच करावे लागतील.
मलाही तसंच वाटतं. त्यावर विचार करण्याची, कृती करण्याची आज गरज आहे.